संभाजीनगरमध्ये पुलावरून गाडीसह एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली. कन्नड तालुक्यातील हिवरखेडा गावातला हा सगळा प्रकार आहे. पुरात गाडी टाकण्याचं नसतं धाडस हुकलेला आहे. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. सुदैवानं नजीकच्या लोकांना वेळीच प्रसंगावधान दाखवत या तरुणाला त्यांनी वाचवलेलं आहे. तर आपण बघतोय यावेळेस खरं तर अशा पद्धतीनं पावसात आणि पुलावरून जर कधी पाणी वाहत असेल तर गाडी घालणं हे जीवावर बेतणारं असतं. वारंवार साम टीव्हीनं देखील असं आवाहन केलेलं आहे, प्रशासनाकडून देखील आवाहन करण्यात येतं, तरी देखील नसतं धाडस कशा पद्धतीनं जीवावर बेतू शकतं त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. सुदैव म्हणावं लागेल की हा तरुण जो होता तो गाडीसह वाहून गेला होता आणि हा सगळा प्रसंग जो आहे तो कॅमेऱ्यात कैद झाला, परंतु तिथं उपस्थित असणाऱ्या लोकांनी प्रसंगावधान राखत या तरुणाला वाचवलेलं आहे. परंतु अशा पद्धतीनं धाडस आपण करू नये. जर पाऊस असेल, पुलावरून पाणी वाहत असेल तर मात्र थांबणं गरजेचं आहे, परंतु तरी देखील काही तरुण अशा पद्धतीनं गाडी या पावसाच्या पाण्यात घालतात आणि मग ही अघटित घटना घडते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.